मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? मी मयुरी. तुम्ही सगळे कशा आहात? झालं का तुमचं चहा वगैरे सगळ्यांचं? तर हे बघा, दोघांनी बॅलर घेतले. मी दोन बॅलर घेतले हे छोटे छोटे. हा 40 किलो 40 लिटरचा आहे आणि हा काहीतरी 20 लिटरचा आहे. म्हणजे गहू, हा 15 लिटरचा आहे. गहू आणि ज्वारी ठेवायसाठी घेतलेत. इथेच बघा भंगारची कंपनी आहे जवळच, तिथून घेतली. तर पिलूने डोक्यावर कसं घेतलंय बघा. तिला म्हटलं नको घेऊ, तर बघा ऐकत नाही. म्हणते डोक्यावर घ्यायचं, माझ्या डोक्यावर ते म्हणते. तर डोक्यावर घेतलंय, ऐकतच नाही अजिबात. बघू दे, ही बघा, ही बघा. मी म्हणलं मी घेते, तर दोघं पण ऐकत नाही. एक त्याने घेतलं, एक ह्याने घेतलं नाही. चल इकडं, भुबू येते इकडून ये. सोड ना मग तू. तिला म्हणते सोड, तर सोडतच नाही अजिबात. तेच म्हणते, तिच्या जीवापेक्षा म्हणते मीच घेते म्हणते. हा काय?
उचलून आणलं त्यानं आणि ह्या बाई.
ही बघा इकडं, बघितलं काय? ही म्हणते मला माझ्या डोक्यावरच दे.
ही मात्र नक्की काम करणार आणि हा पण करणार, मदत करेल.
डोक्यावर दे म्हणते, डोक्यावर आणलं नाही तिनं हा बॅलर.
आईला मदत करेल. वा वा.
दोघांनी आणली तिथून, त्यानं तिथून आणला नाही आणला.
खरंच कमाल आहे दोघांची पण. छान काम केलं दोघांनी पण.
गहू आणि तांदूळ ठेवायसाठी आणले. नाही सॉरी, ते गहू आणि म्हटलं ही ज्वारी ठेवायसाठी.
हा.
400 रुपयाला दोन दिलं.
हा, कशी दिली?
400 रुपयाला
दोन. बरी दिली. ठीक आहे.
इथून भंगारवाल्याच्या इथून.
कितीला बसला?
मग तो भंगारवालाच आहे.
कितीला बसले?
पण चांगल्यातली आहे.
हे 200 रुपयाला आणि ते 250ला दिलं. 400ला दोन.
मस्त पडले हे, बारका बरा आहे पण.
हो बरं आहे.
काळ्या मिळायला बरं पडतं.
गहू ते मी ज्वारीसाठी आणि हा म्हटलं गहू ठेवायला.
देणार आहे का हो?
हा आता नाही बघा, इथं आहेत की विकायला भरपूर आहेत
देणार आहे आता?
तिथे.
मी माझी पोरं दोघांनी घेऊन आले तिथून.
ती बिचारी कष्ट करून घेऊन आली नाही का?
हा?
कष्ट करून बिचारी घेऊन आली एवढी.
हो. एवढं तिथून आणले पोरांनी माझ्या.
हा,
ते ज्वारी आणि गहू आणलेत ना त्याच्यासाठी म्हटलं ठेवते आता भरून.
हा.
त्यांना तापवलंय आता. हे धुवून 2 दिवस जरा तापवायला लागतील ना, त्यांना दोघांना जरा धुते निर्म्याने आणि मोठे बॅलर 900 रुपयाला म्हणतोय. चांगला कडीचा बॅलर, असं झाकण बिकण उघडायला 900 रुपयाला.
तर तसंच आहे. पण
माझा हाय, माझा झाकणाच आहे असा मोठा आत.
200 किलोचं आहे.
हम्म.
पण 200 म्हणजे 150 किलोचं असेल मोठं. एवढं मोठं आहे.
जरा एवढा एवढा मोठा असतो नाही का, तेवढा आहे.
दोन आहेत हा. आणि दोन आहेत.
हं.
पण याच्यामध्ये माझे गहू भिजले नाहीत.
हा ना.
या आपलं पाचचं हे झालं ना, पाचचा नव्हे, आत्ता 21चा पूर.
पावसाचा. 21चा हा.
ते पिंप इथून एका खोलीतून दुसऱ्या खोलीत, दुसऱ्या खोलीतून तिसऱ्या खोलीत गेला पिंप, तरी गहू भिजलेले नाहीत.
हं. आता हेच बॅलर आहेत ना, दुसऱ्या ठिकाणी घ्यायला गेलात ना, हे महाग किती देतील दुकानात.
हा. हो मग.
हे तर स्वस्त पडले 250 रुपयाला, म्हणजे काहीच नाही.
नाही, माझ्याकडे आहेत.
त्यामुळे लय स्वस्त पडले. <clears throat>
असली पण आहेत नी असली पण आहेत, म्हणजे लहान लहान.
हम्म. हम्म.
ह्याला पण ज्वारीला लागतं, तांदळाला लागतं, गव्हाला ते मोठं आहे.
हो. मग काय. हो, मला अजून ह्याच्यातले दोन घ्यायचे आहेत.
पहिले मी माझे पत्र्याचे आहेत, पण जरा खालून मला वाटतं त्याला हे झालं असेल, त्यामुळे माझे तांदूळ फुकट गेले त्या ह्याच्यामध्ये.
हां. हा ना.
हो. मग किती मला वाटतं 70 का 80 किलो तांदूळ फुकट गेला.
हम्म. हां.
खालून पाणी गेलं, वरून आपलं बघते तर चांगलं आहे. त्याचं झाकण मात्र हे होतं, सैल होतं. मग त्याच्यातून पाणी गेलं का काय माहिती, वास यायला लागला तांदळाला. असा का वास?
कशाने? दुसऱ्या ह्याच्यात?
आ?
कुठल्या ह्याला?
हा. आणि कुजले असणार.
दे तिला.
अरे दे त्याला, ती काय करणार?
हा. घे. घे.
काही करत नाही ते, आणि काही होणार नाही त्याला. ते तसे मजबूत आहेत.
हो, मजबूत आहे, चांगले आहेत.
हम्म.
ते मध्ये म्हणते मला द्या म्हणून, आता देणार काय? इथनं इथं जायला काय होतंय?
त्याला काय होतं?
हा.
कोण म्हणतं?
तर आता दोघे जण ते दुसरा एक त्यांच्यावर गेला तो माणूस, तो म्हणतोय मला द्या म्हणतो, इथं राहतो.
हा हा.
तो म्हणतोय मला द्या म्हणून.
आणि मग काय आता इथून इथे जायला हे आहे?
हम्म. आणि चांगले जाड कसले आहे.
म्हणजे परत म्हणा मी घेऊन येऊ.
हा, मी घेऊन येते परत.
शाणे. हे काय आहे ते? तुम्ही काय पाय तुमचे हे झाले?
<laughs> मी दोन पोरांना घेऊन हे करत बसते.
मग
आता ज्वारी जरा कमी घेतले ना, म्हणून ज्वारी 15 किलो ह्याच्यात राहील आणि त्याच्यात म्हणलं 30 किलो राहते गहू.
हो राहतो. हो गहू.
तापवून ठेवले चांगले साफ करून. आता म्हटलं ती पावडर आणणार आहे, नाही, गोळ्या भेटतात ते धान्याच्या.
हा, आम्ही गोळ्या घालतो.
गोळ्याच घालणार आहे धान्याला.
आणि तांदळाला मात्र पावडर लावायची.
पावडर. धान्याला पावडर लावली, तांदळाला पावडर लावून ठेवले, ते बहिणीकडे घेतले 15 किलो.
हं. आणि डाळी बिळी वाळवून ठेवल्या तरी राहतात चांगले.
हो, वाळवले चांगले दिवस होते पाटील मॅडमच्या इथं. दिवस सकाळी टाकले 10 वाजता ना, संध्याकाळी आत्ता काढलेत.
मी त्याच्यासाठी हे करून घेतलंय मुद्दाम.
हा ना.
खालचा हे आहे ते.
हा ना.
हो, वाळवण्यासाठी मुद्दाम करून घेतलं.
हं. <laughs>